सहा महिन्यांपासून फरार टोळी प्रमुख शक्ती गुरणे व अक्षय सगट लातूर पोलिसांकडून अटक. चार जून रोजी चार वाजताच्या सुमारास देवगिरी बार, औसा रोड, चांडेश्वर येथे शक्ती उर्फ योगेश अशोक गुरणे, इस्माईल उर्फ बाबा जलील शेख, किशोर बालाजी मस्के, आकाश उर्फ अक्षय सुरेश सगट उर्फ सगर व इतर दहा आरोपितांनी फिर्यादी अविनाश महादेव बोयणे यास देवगिरी बार येथे आम्हाला महिन्याला दोन हजार रुपये हप्ता व आमच्या मुलांना फुकट सुपारी का देत नाहीस म्हणून गैरकायद्याची मंडळी जमवून नमूद आरोपितांनी फिर्यादीस जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी कत्ती, बारमधील खुर्च्याने मारहाण केली. नमूद प्रकरणातील एकूण सहा आरोपी मागील सहा महिन्यांपासून फरार होते. त्यापैकी टोळी प्रमुख शक्ती उर्फ योगेश अशोक गुरणे याला व त्याचा दुसरा साथीदार टोळी सदस्य आकाश सुरेश सगर उर्फ सगट या दोघांना गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत व त्यांनी आजवर केलेल्या खंडणीच्या व दहशतीच्या संदर्भाने सखोल तपास सुरू आहे. नमूद गुन्ह्यातील आरोपितांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेले हत्यार, लोखंडी कत्ती जप्त करण्यात आली आहे. आरोपी नामे शक्ती उर्फ योगेश अशोक गुरणे, इस्माईल उर्फ बाबा जलील शेख, किशोर बालाजी मस्के, आकाश उर्फ अक्षय सुरेश सकट उर्फ सागर यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबाबत अधिक माहिती काढली असता त्यांच्याविरुद्ध लातूर शहरात दहशत व हिंसाचाराचा वापर करून त्यांच्या आर्थिक लाभाकरिता प्राणघातक हत्यारांनी सज्ज होऊन दरोडा टाकणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवून घातक हत्यारांनी जबर दुखापत करणे, चोरी करणे, खंडणी इत्यादी गंभीर स्वरूपाचे अकरा गुन्हे दाखल आहेत. लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.